महाशिवरात्री भगवान शंकरांच्या उपासनेसाठीचा सर्वात पवित्र मानला जाणारा दिवस. देशभरातच नाही तर मुंबईसारख्या धावपळीच्या शहरातही या दिवशी श्रद्धा, भक्ती आणि आस्था यांचा अनोखा संगम पाहायला मिळतो. 2026मध्ये महाशिवरात्री 15 फेब्रुवारी रोजी साजरी होणार आहे. पंचांगानुसार या दिवशी मध्यरात्रीचा निशीथ काळ हा अत्यंत शुभ मानला जात असल्याने याच दिवशी पूजा आणि व्रत करणे फलदायी ठरते. आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीनिमित्त मुंबईतील अशी काही प्राचीन आणि श्रद्धास्थान मानली जाणारी शिवमंदिरे, जिथे भेट दिल्यास भक्तीबरोबरच आध्यात्मिक अनुभव सुद्धा मिळतो. मुंबईतील प्राचीन शिवमंदिरांपैकी एक असणारं वाळकेश्वर मंदिर. मुंबईतील सर्वात जुन्या शिवमंदिरांपैकी एक मानलं जाणारं हे वाळकेश्वर मंदिर मलबार हिल परिसरात स्थित आहे. या मंदिराजवळील बाणगंगा तलाव पौराणिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो. असं सांगितलं जातं की भगवान रामांनी येथे वाळूचं शिवलिंग तयार करून पूजा केली होती. महाशिवरात्रीच्या दिवशी येथे पहाटेपासूनच अभिषेकासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. दुसरं म्हणजे बाबुलनाथ मंदिर. मुंबईच्या मध्यभागी असलेलं बाबुलनाथ मंदिर हे श्रद्धेचं मोठं केंद्र आहे. उंच टेकडीवर वसलेलं हे मंदिर शांत वातावरणासाठी ओळखलं जातं. महाशिवरात्रीला येथे विशेष रुद्राभिषेक, मंत्रजप आणि रात्रभर जागरण केलं जातं. शहराच्या कोलाहलातून काही काळ दूर जाऊन शिवभक्तीसाठी हे ठिकाण आदर्श मानलं जातं. तिसरं आहे mahakali mandir. andheri परिसरातील महाकाली मंदिर हे शिवभक्ती उपासनेसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिराजवळील लेणी हजारो वर्षांपूर्वीची असल्याचं सांगितलं जातं. महाशिवरात्रीला येथे शिव आणि शक्तीची संयुक्त पूजा केली जाते. विशेष म्हणजे इथे भक्तीबरोबरच ऐतिहासिक वारसाही अनुभवायला मिळतो. चौथं आहे गोकर्णेश्वर मंदिर. बोरिवलीतील गोकर्णेश्वर मंदिर हे शांत आणि निसर्गरम्य वातावरणासाठी ओळखलं जातं. या मंदिरात भगवान शिवाच्या विविध रूपांची पूजा केली जाते. महाशिवरात्रीला येथे भजन, कीर्तन आणि अभिषेकाचा भक्तिमय माहोल असतो. कुटुंबासह शांतपणे दर्शन घ्यायचं असेल तर हे मंदिर अतिशय उत्तम पर्याय मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. शिवपुराणात सांगितलं जातं की महाशिवरात्रीच्या रात्री महादेव ज्योतिर्लिंग स्वरूपात प्रकट झाले. असं मानलं जाते की या दिवशी केलेले जप, ध्यान आणि जागरण इतर दिवसांच्या तुलनेत अनेक पटींनी अधिक फलदायी ठरतात. म्हणूनच महाशिवरात्री हा केवळ सण नाही, तो आत्मशुद्धीचा, संयमाचा आणि श्रद्धेचा दिवस आहे. मुंबईसारख्या शहरात राहूनही या दिवशी शिवमंदिरात काही क्षण घालवले तर मनाला विलक्षण शांतता मिळते. तुम्ही या महाशिवरात्रीला मुंबईतील या प्राचीन शिवमंदिरांना नक्की भेट द्या आणि महादेवाच्या कृपेचा अनुभव घ्या. हर हर महादेव.